डिझायनर गोल्डन ब्लाऊज जर शिवलं ना तर अगदी सुंदर हा वाटत असतो. त्याच्यामध्ये ना व्हेरायटी तुमची खूप कमी येत असते, कारण बघा इथं जे होलसेल मार्केट आहे ना, फॅन्सी ब्लाऊज आपण ठेवतोय आपल्या शॉपमध्ये, तर ही जर का साडी घेणार ना तर त्याच्याबरोबर आपण कस्टमरांना फॅन्सी ब्लाऊज सुद्धा देऊ शकतो. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून तुमचा छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि जर का तुमचा आधीपासून बिझनेस असेल तर काही काळजी नका करू, तरीही तुम्ही अजमेरा फॅशनशी कनेक्ट होऊन तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर व्हेरायटीची गोष्ट करू ना तर तुम्हाला भरपूर व्हेरायटी इथं भेटून जात असते. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला सगळे प्रॉडक्ट भेटून जातात. म्हणजे साडीपासून तर kids wear, men's wear, gown, lehenga, crop top, leggings, palazzo, kurti, under garment सगळ्या प्रकारची व्हेरायटी भेटून जात असते. म्हणून काळजी नका करू. कुठलंही तुम्हाला व्हेरायटी ठेवायची असेल, तुमचा बिझनेस कुठलाही स्टार्ट करायचा असेल तरी सगळे प्रोडक्ट तुम्हाला एका ठिकाणी भेटून जातात, म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन आणले ते कलेक्शन आहेत म्हणजे प्रिंटेड साडी, म्हणजे त्याच्यामध्ये लेस बॉर्डर तुम्हाला नाही असणार आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, जर का आहेरच्या साड्या ज्या असतात ना, आहेरच्या साड्या सुद्धा आपल्याकडे भेटून जातात. म्हणजे हे आहेरच्या ज्या साड्या असतात ना, हे माहिती का तुम्ही जर का शॉपमध्ये ठेवत आहेत ना तर ह्या साड्या क्वांटिटीत जात असतात, म्हणजे दोनशे पीस, तीनशे पीस अशा प्रकारे हे क्वांटिटीने जात असतात. म्हणून अशा प्रकारचे जे कलेक्शन असतात ना हे तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि कलेक्शन म्हणजे खूप सारे आहेत आपल्याकडे. आणि माझं नाव आहे सपना पाटील आणि आजचे कलेक्शन म्हणजे तुम्हाला विदाऊट लेस बॉर्डरचे मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, जे रनिंग बेसवरती यूज होत असतात, जास्त करून आपण घरी यांना यूज करत असतो. अगदी सुंदर हा चेक्स पॅटर्न माझ्याकडे आहे आणि त्याची जो चेक्स आहे ना अगदी सोबर पॅटर्न मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि घातल्यानंतर आहे ना याच्यावरती जर का आपण डिझायनर गोल्डन ब्लाऊज जर शिवलं ना तर अगदी सुंदर हा वाटत असतो. अशा प्रकारे आपल्याकडे ब्लाऊज पीस सुद्धा आहेत, रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहेत. तर त्याच्याबरोबर जर का तुम्ही ठेवत आहे हे कलेक्शन ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज किंवा ब्रॉकेट ब्लाऊजचे जे ब्लाऊज पीस असतात ते ठेवा, तर त्याच्याबरोबर हे कन्सेप्ट सुद्धा तुमचे निघून जात असतात. म्हणजे बिझनेस म्हणजे ना खूप सुंदर असतो हो, आणि कपड्याचा बिझनेस म्हणजे खूप मार्जिन देणारा असतो. म्हणून जर का तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर तुम्ही सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि जर का घरी बसून तुम्ही बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर काही काळजी नका करू, थोड्या अमाऊंटमध्ये सुद्धा तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे पंधरा पंचवीस हजार जे असतील ना तुमच्याकडे त्याच्यात तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात. त्याच्यानंतर व्हेरायटी आपल्याला भरपूर भेटून जात असते. पण पंधरा वीस हजाराचा जो बिझनेस तुम्ही स्टार्ट करतायत ना तो तुमच्या घरून तुम्ही स्टार्ट करू शकतात. जर का तुम्ही शॉपने स्टार्ट करत आहात ना तर आपल्याकडे व्हेरायटी खूप जास्त पाहिजे असते, तेव्हा आपण कस्टमरांना हॅपी करून पाठवत असतो. कारण त्याच्यामध्ये ना व्हेरायटी तुमची खूप कमी येत असते. कारण बघा इथं जे होलसेल मार्केट आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला ही वस्तू सगळी सेट टू सेट घ्यायची असते. म्हणून हे जे प्रॉडक्ट मी तुम्हाला दाखवते ना हे सगळे तुम्हाला सिंगल जरी दाखवते, हे फक्त मी सॅम्पल दाखवते. पण जर का तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडून बिझनेस स्टार्ट करत आहात तर ही वस्तू तुम्हाला घ्यायची असते सेट टू सेट, म्हणजे four piece, five piece, six piece Seven piece, eight piece, ten पीसांचा set असतो. तर कलेक्शनची गोष्ट करू ना तर तुम्हाला याच्यामध्ये ना chiffon fabric, georgette material, imported fabric, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे भेटून जात असतात. म्हणजे जो कपडा असतो ना सगळं फॅब्रिक तुम्हाला वेगळा भेटून जातो. वाव, ही साडी जी तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर ब्रासो कलेक्शन मधली ही साडी आहे. ही ब्रासो साडी सुद्धा तुम्ही म्हणू शकतात आणि याच्यामध्ये तुम्हाला लेस बॉर्डर नाहीये, पण जेव्हा आपण हिला वेअर करतो ना तर वाव, अगदी सुंदर ही वाटत असते. तुम्ही बघत असतील लुक वाईज जी साडी आहे ना खूप सुंदर वाटते. त्याच्यानंतर याच्यावरती मी तुम्हाला बोलली जर का फॅन्सी ब्लाऊज आपण ठेवतोय आपल्या शॉपमध्ये तर ही जर का साडी घेणार ना तर त्याच्याबरोबर आपण कस्टमरांना फॅन्सी ब्लाऊज सुद्धा देऊ शकतो. लेडीज अंडर गार्मेंट कलेक्शन सुद्धा आपण त्याच्याबरोबर ठेवू शकतो. व्हेरायटी म्हणजे आपल्याकडे खूप सारे भेटून जात असते. आणि एक गोष्ट आहे, जो कपडा आहे ना, कपडा मी तुम्हाला एक सांगणार आहे की कपडा अगदी मऊ तुम्हाला भेटून जातो. कुठलाही तुम्ही कपडा घेत आहेत, कुठलीही तुम्ही व्हेरायटी घेत आहेत तर सगळ्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जात असतं. आणि प्रिंटेडची गोष्ट करू ना तर प्रिंट तुम्हाला भरपूर भेटून जातात. आता हा जो ही जी साडी आहे ना, वाव, अगदी सुंदर आहे आणि जो कपडा आहे ना अगदी सॉफ्ट सॉफ्ट भेटून जातो. जर तुम्ही बघत असतील, मी एक एक्झाम्पल तुम्हाला देते, इतका सॉफ्ट कपडा आहे ना. प्लीज मॅम वीटी, हे जो कपडा आहे ना अगदी सुंदर कपडा आहे आणि अगदी सॉफ्ट आहे. एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला, माझ्याकडे अगदी सुंदरशी विटी आहे आणि त्याच्यानंतर ही साडी मी तुम्हाला दाखवणार आहे की कपडा कशा प्रकारे तुम्हाला हा भेटून जातो. अगदी गॅरंटीड हा मटेरियल तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील ना सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपल्याला भेटून जात असते. तुम्ही बघत असतील ही जी साडी ना अगदी आरामाने ही विटीमधून निघत आहे. तुम्ही बघत असतील अशा प्रकारे जे कपडा असतो ना आपण हर कस्टमरला दाखवू शकतो. तुम्ही बघत असतील आरामाने काही म्हटलं एकदम इझीने मी ही साडीला काढलंय विटीमधून. तुम्ही बघत असतील साडी जी आहे ना तुम्ही बघत असतील एवढी मोठी साडी, सहा तीसचा पूर्ण याच्यात कट आहे. ही पूर्ण साडी आणि ही साडी पूर्ण एवढ्या विटीमधून मी काढलाय. म्हणजे व्हेरायटी जी आहे ना खूप सुंदर तुम्हाला इथे भेटून जात असते. आणि कलेक्शन जे आहे ना खूप सारं कलेक्शन आहे आपल्याकडे. प्रिंटेड साडी असो, लेस बॉर्डर साडी असो, सगळ्या प्रकारचं कलेक्शन आपल्याला इथे भेटून जात असतं. त्याच्यानंतर तुम्हाला भेटून जाते ही सुंदर अशी येलो कलर मध्ये साडी. कलेक्शन म्हणजे आपल्याकडे जॉर्जेट आहे, शिफॉन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वेटलेस कपड्यामध्ये भेटून जाते. सगळ्या प्रकाराची व्हेरायटी तुम्हाला भेटून जात असते. आणि हा जो कलर आहे ना येलो कलर तुम्हाला भेटून जातो. आणि त्याच्यामध्ये जर का तुम्हाला असं वाटत असेल की जे मशीन म्हणजे चालवत असतील, ब्लाऊज वगैरे शिवत असतील, घरून जे पण काही करत असतील तुम्ही, तर त्याच्याबरोबर तुम्ही थोडे थोडे लेस आणून आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून देणार ना तर आरामात ही तुम्ही साडीला आहे ना सहाशे साडेसहाशे तुम्ही सातशे पर्यंत कसे पण तुमच्या रेंज वाईज तुम्ही यांना सेल आउट करू शकतात. कारण हा जो कपडा आहे ना अगदी सुंदर आहे. Plain sari with border sari म्हणून तुम्ही सुद्धा सेल आउट करू शकतात. व्हेरायटी म्हणजे आपल्याकडे भरपूर आहे. आणि कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारे कलेक्शन आहेत. आणि मी तुम्हाला साडीचा कट बोलली होती, सहा तीस पूर्ण तुम्हाला साडीचा कट भेटून जातो. म्हणजे तुम्हाला आहे ना कटमध्ये कुठलीही कट नसते, तुम्हाला पूर्ण साडी सहा हातीची भेटून जात असते. आणि व्हेरायटी जी आहे प्रिंटेड साडीची त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कलेक्शन भेटून जातं. तुम्हाला डॉट प्रिंट आहे, फ्लावर प्रिंट आहे, चेक्स प्रिंट आहे, प्लेन साडी आहे, विदाऊट विदाऊट लेस बॉर्डरची साडी आहे, लेस बॉर्डरची साडी आहे, सिल्क साडी, पट्टू साडी आहे, कॉटन सिल्क साडी आहे, कॉटन साडी आहे, ब्रायडल साडी आहे, हेवी ब्रायडल साडी आहे, फॅन्सी साडी आहे, सगळ्या प्रकारचं कलेक्शन भेटून जातं. तर हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. आणि जो मी तुम्हाला पॅटर्न दाखवले होते ना प्रिंटेड साडीचे, ते तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, बेल आयकन करायला विसरू नका. कारण बेल आयकन करण्याचं रिझन हे आहे की जर का मी नवीन नवीन कलेक्शन तुमच्यासाठी आणत असते ना, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि त्याच्या तुम त्याच्यात तुम्हाला बिझनेस गायडन्ससुद्धा भेटतील आणि कुठले आपण प्रोडक्ट ठेवायला पाहिजे, कुठले नाही ठेवायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला कळून जात असतं. कारण व्हेरायटी आपल्याकडे खूप सुंदर सुंदर येत असतात. अजमेरा फॅशन जे आहे ना हे स्वतः मॅन्युफॅक्चर आहेत आणि आम्ही रोजचे ना नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन कलेक्शन आम्ही कसे बनवणार हेच आमच्या माइंडमध्ये चालत असतं आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. म्हणून हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण तुम्ही कमेंटमध्ये जेव्हा मला सांगतात ना की मॅम हा व्हिडिओ बनवा, तर मला खूप आनंद होतो की ते कलेक्शन नवीन मी तुमच्यासाठी आणणार आहे. म्हणून आता अजून पुढच्या व्हिडिओला भेटूया सुंदर सुंदर कलेक्शनसोबत. जातोया, नमस्ते.